उदय सामंत यांनी उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला हादरवणारा दावा केला. सामंत म्हणाले की उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या sushma andhare यांनी दिल्लीत नरेश म्हस्के यांची भेट घेतली. आता ज्याप्रमाणे त्यांनी वक्तव्य केलंय त्यानुसार रोख असा आहे का की ते shivsena शिंदे गटामध्ये अंधारे हे प्रवेश करणार होत्या? आता हा दावा उदय सामंत यांनी झी चोवीस तासच्या एका विशेष कार्यक्रमात केला आणि सामंतांनी काही प्रश्न उपस्थित करत ठाकरेंच्या सेनेला धक्का देणारे गंभीर दावे केले. सामंतांनी म्हटलंय, शिवसेनेच्या उपनेत्या sushma andhare उद्धव ठाकरेंवरती का नाराज होत्या हा प्रश्न त्यांनी उपस्थित केलाय. त्या शिवसेनेत कधी येणार होत्या? त्या दिल्लीत खासदार नरेश म्हस्केंना का भेटल्या? आणि ambadas danve एकनाथ शिंदेंना किती वेळा आणि का भेटले याची उत्तरं त्यांनी द्यावीत. आता हे आव्हान दिल्यानंतर sushma andhare देखील चांगलेच संतापले. ठाकरेंच्या शिवसेनेत निष्ठावंत असताना त्यांच्या निष्ठेवरती प्रश्न उपस्थित झाल्याने दोघांमध्ये चांगला संघर्ष निर्माण झाला, उदय सामंत आणि sushma andhare यांच्यामध्ये. आता नेमकं हे प्रकरण काय आहे? खरंच sushma andhare हे शिंदेंच्या शिवसेनेत जाणार होत्या का? आणि sushma andhare यांनी स्वतः उदय सामंत यांच्याबद्दल काय नवीन खुलासा केलाय, सगळं काही जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. दरम्यान तुम्ही चॅनलवर नवीन आलाय तर लगेच सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. तर मंडळी, जिकडून हा वाद सुरू झाला त्याचं मूळ जे आहे तिथूनच आपण हा विषय जाणून घेऊ. आतापर्यंत shivsena ठाकरे गटाकडून आरोप होत होते की उदय सामंत हे एकनाथ शिंदेंची shivsena फोडणार आहेत, त्यांना उपमुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा आहे आणि ते त्यांचा जवळचा गट घेऊन भाजपात जातील. आता हे आरोप जे आहेत ते shivsena नेते ambadas danve यांनी देखील केले आणि sushma andhare यांनी देखील केले. यात नेमकं अंधारे या विषयावर काय म्हणाले हे आपण पाहूया.
अमित शहांच्या जवळ असतो तो तो devendra fadnavis आंच्या नजरेत रडारवर असतो आणि जो जो devendra fadnavis आंच्या रडारवर असतो तो तो अमित शहांना फार प्रिय असतो. याच न्यायाने जर रवींद्र चव्हाणांनी आमची माणसं फोडलेली असतील तर याची दाद कुणाकडे मागायची, म्हणून कदाचित ते तिकडे गेलेले असतील. पण यातली एक गोष्ट फार उल्लेखनीय आहे, ती म्हणजे उदय सामंत हे अगदी त्याच वेळेला रवींद्र चव्हाणांना भेटायला जातात. कदाचित जर उद्या अशी काही परिस्थिती आलीच की नाही आपल्याला आता या सगळ्या चौकशीचा ससेमिरा किंवा चहूबाजूने होणारी कोंडी फोडायचीच असेल आणि जर भाजपसोबत मर्जच व्हायचं असेल तर काय करावं, तर उपमुख्यमंत्री पदाची महत्वाकांक्षा असणारे उदय सामंत कोणत्याही क्षणी आपला जवळचा जो काही एकूण जो गट आहे तो घेऊन भाजपकडे सुद्धा जाऊ शकतातच की. काय प्रॉब्लेम काय आहे? कारण तसंही संदीपान भुमरे असतील, गोगावले असतील, शिरसाट असतील, भुसे असतील, ही सगळी जर माणसं जर बघितली तर आता वेगवेगळ्या प्रकारे त्रस्त झालेली माणसं आहेत आणि निश्चितपणे या सगळ्यांचा सध्या शिंदेंपेक्षा उदय सामंतांकडचा कल जास्त आहे. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणातला जो रंजक पट आहे, एकोणीसशे दोन हजार बावीसला जे काही शिंदेंनी एक अंक नाटकाचा दाखवला होता, मला वाटते त्याचा दुसरा अंक आत्ता सुरू आहे.
आता sushma andhare यांनी जे आरोप केलेत त्याच विषयावरती सामंत यांना जेव्हा मुलाखतीत पत्रकाराने प्रश्न विचारला की असं खरंच आहे का, तुमचा शिवसेनेत एक वेगळा गट आहे का, तर त्यावर उदय सामंत यांनी प्रतिक्रिया देत म्हटलं, शिंदेंच्या नेतृत्वाखाली मी दखल घेण्या एवढा मोठा झालोय हे मला आज कळलं आणि त्यांना म्हणूनच दानवे आणि अंधारे यांना खूप खूप धन्यवाद. आणि त्यांनी हे म्हणत एक वेगळाच गौप्यस्फोट केला. सामंत म्हणाले, सुषमाताई माझ्या बहिणीसारख्या आहेत, पण दिल्लीत त्या नरेश म्हस्केंना का भेटल्या हे देखील मला माहिती आहे, पण याचं उत्तर नरेश म्हस्के यांनाच देऊ दे, कारण की तेच चांगले याचं उत्तर देऊ शकतील. पुढे त्यांनी दानवेंबद्दल देखील एक प्रश्न उपस्थित केला की ambadas danve अनेक वेळा शिंदे साहेबांना का भेटले आणि हा दावा नसून वस्तुस्थिती असल्याचं देखील सामंत यांनी म्हटलं. पुढे ते म्हणाले, दानवे आणि शिंदे साहेबांच्या भेटीचं कारण मला माहित नाही, पण माझ्याकडे वीस चाळीस आमदार आहेत, हे जर अंधारे आणि दानवेंना माहित असेल तर मग हे देखील माहित असेल ना की खासदार नरेश म्हस्के यांना कुठल्या गोष्टीसाठी हे नेते भेटत असतील. म्हणजे एकूण काय तर ज्या सामंतांवर shivsena फोडण्याचे आरोप ठाकरेंच्या दोन नेत्यांनी केले तेच आरोप अंधारे आणि दानवेंवर सामंतांनी केले. सामंत पुढे म्हणाले, sushma andhare यांनी माझ्यावर टीका केली तरी मी वाटेल त्या थराला जाऊन आता टीका करणार नाहीये, ही माझी संस्कृतीही नाहीये, पण त्या का भेटल्या, त्या कधी आमच्या पक्षात येणार होत्या, उद्धव ठाकरेंवर का नाराज होत्या, त्यांना पक्षात बोलायला कोण देत नव्हतं sushma andhare यांना, याचीही उत्तरं त्यांनी अंधारेंनी दिली पाहिजेत. आता जसं सामंतांनी अंधारेंबद्दल खुलासा केलाय तसाच खुलासा अंबादास दानवेंबद्दल देखील सामंतांनी प्रश्न विचारून केला. ambadas danve किती वेळा एकनाथ शिंदेंना भेटले, त्यांनी chandrakant khaire यांच्याबद्दल काय सांगितलं हे दानवेंनी देखील सांगितलं पाहिजे असं सामंतांनी प्रश्न विचारले. सामंत थोडे संतापूनच म्हणाले, एखाद्या कार्यकर्त्याचं नेत्याचं राजकीय करिअर जे आहे ते बर्बाद करण्याची योजना ही अशी आखली जात असेल की त्यांच्याबद्दल अशा अशा अफवा पसरवून की shivsena फोडणार फोडणार आहेत वगैरे, तर त्यांना देखील राजकारणात म्हणजे सामंत स्वतः म्हणतात की मला देखील राजकारणात पंचवीस वर्ष झाली आहेत, पण फक्त राजकीय संस्कृतीमुळे काही गोष्टी ते देखील बोलत नाही, पण मला हे सगळं राजकीय सूत्रांकडून कळतंय हे स्पष्टपणे उदय सामंत यांनी सांगितलेलं आहे. त्यांना हे सगळं राजकीय सूत्रांकडून कळतंय. आता या दाव्याला sushma andhare यांनी देखील प्रत्युत्तर दिलंय. सामंतांच्या आरोपाने अंधारेंच्या भूमिकेबाबत संभ्रम निर्माण झाल्याने sushma andhare यांना एक्सवर भलं मोठं पत्र लिहावं लागलं. त्यांनी एक्सवर शेअर केलेल्या पोस्टमध्ये लिहिलं की आज एका जाहीर कार्यक्रमामध्ये तुम्ही शिंदेंमुळे दखलपात्र झाला आहात हे मान्य केलं, पण सगळ्यात आधी तुम्हाला राजकीय क्षेत्रात जे स्थान दिले ते ठाकरेंनी दिले, त्यानंतर आपली एक धुरंधर राजकारणी म्हणून ओळख राष्ट्रवादीने तयार केली, तिथून आपण शिवसेनेत येऊन आपण एक मुत्सद्दी राजकारणी आहात हे सिद्ध केले. शिवसेनेकडून eknath shinde यांच्यासोबत जाताना आपण सत्तेसाठी कुणासोबतही जाऊ शकतात हे देखील तुम्ही सिद्ध केले.
पुढे अंधारे म्हणतात, उदय भाऊ, आता उपमुख्यमंत्री पदाची तुमची सुप्त महत्वाकांक्षा ही उघड केल्याने एका अर्थी तुमचे मनसुबे उधळल्यासारखे झालेले आहेत. माझ्यामुळे आपल्या सुप्त इच्छा जगजाहीर झाल्या आहेत का? कदाचित त्यामुळेच आपण आज वैतागून माझी आणि नरेश म्हस्के यांची भेट झाल्याचे मुलाखतीत सांगत होतात. हे त्यांनी एक्स पोस्टवरती सुषमा अंधारेंनी सगळं लिहिलं आणि अंधारे म्हणाल्या पुढे की होय, माझी आणि नरेश म्हस्के यांची नक्की भेट झाली, भेट घेतली नाही, भेट झाली. दिल्ली महाराष्ट्र सदनच्या उपहारगृहामध्ये चहासाठी बसल्यानंतर भेट झाली. माझ्या समवेत माझ्या पक्षाचे भाऊसाहेब वाकचौरे असताना बाजूला सोबत भगरे गुरुजी असताना ते देखील बाजूला होते आणि समोर अनेक वृत्तवाहिन्यांचे पत्रकार बसलेले असताना ही भेट झाली. विशेष ही भेट झाल्यावर मी सगळ्यात आधी माझ्या पक्षप्रमुखांना ही माहिती दिली आहे. हे कदाचित आपल्याला माहीत नसेल पण तरीही मी समजूच शकते, असं उदय सामंतांना त्यांनी टोला लगावला. आता पुढे sushma andhare म्हणतात की उदय भाऊ, आता तिथूनही तुम्ही फुटून निघण्याच्या तयारीत आहात आणि नेमकं तुमच्या याच दुखऱ्या नसेवर मी बोट ठेवलंय, तेव्हा तुम्ही कळवळून माझ्याबद्दल अतिशय सहज स्वाभाविक घडलेल्या घटनेला राजकीय रंग देण्याचा प्रयत्न केला. पण उदय भाऊ, आपला वार अगदीच बेकार गेलाय, पण या निमित्ताने का असेना माझं बोलणं हे तुमच्या फार जिवारी लागलंय हे लक्षात आलंय. पुढे अंधारे यांनी सामंत यांना टोला लगावत म्हटलंय, तुमच्या उपमुख्यमंत्री पदाच्या शपथविधीला तेवढा आम्हालाही बोलवा. आता या सगळ्या दोन नेत्यांच्या राजकारणात बरेच प्रश्न उपस्थित झाले आहेत. नेमकी कोणाची shivsena फुटणार होती हाच प्रश्न उपस्थित राहतोय. जसं उदय सामंत यांनी दावे केले ते तसेच आहेत का? सुषमाताई दिल्लीत नरेश म्हस्केंना कशासाठी भेटल्या असाव्यात? ते हेतू नेमकी उदय सामंत यांना जे मांडायचं आहे की ते शिवसेनेत प्रवेश करणार होत्या त्या हेतूनेच ते असणार आहे का? दानवे एकनाथ शिंदेंना का बरं भेटले असतील? ठाकरेंचेच शिलेदार शिंदेंच्या गळाला लागणार होते का? असे प्रश्न आता सामंतांच्या एकंदरीत वक्तव्यामुळे, गौप्यस्फोटामुळे निर्माण झाले की ज्याप्रमाणे ठाकरेंचे नेते सामंत यांच्यावर आरोप करतायत तसे सामंत यांना उपमुख्यमंत्री पद मिळून वीस ते चाळीस आमदार फुटून ते भाजपमध्ये विलीन होणार होते का किंवा तिसरी shivsena होणार होती का? यावरती तुम्हाला काय वाटतं? कुणाचे आरोप बरोबर असतील? तुमचं मत आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय घडामोडी पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.